कांडी किडीचा प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर कांड्यांची वाढ थांबते, वरचे कांडे निमुळते होतात आणि बाकी काय होते, खालच्या सगळ्या कांड्यांना जे आहे ते अशा पद्धतीनं वॉटरशूट आपण म्हणतो, हे वॉटरशूट जे आहे ते फुटायला चालू होतात. पांगशा, मराठीमध्ये पांगशा फुटायला चालू होतात. तर हे अशा पद्धतीनं कांडी किडीचा प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर हे प्रॉब्लेम वाढतात. तर ते होऊ नये त्या अनुषंगानं कांडी किडीचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खत, आता इथं हे जे आहे ते इथं खत टाकायची म्हणजे पावसाळी डोस होऊ शकतो. तर ह्या ठिकाणी जे आहे ते आपण खत टाकत असताना त्याच्यामध्ये फर्टेरा किंवा विस्तारा म्हणजे क्लोरॅन्ट्रिप्रोल 0.4 टक्क्यातलं दाणेदार कीटकनाशक आपण म्हणतो ग्रॅन्युलर, तर ते एकरी शिफारस जी आहे ते त्यांची म्हणजे एकरी किमान 7.5 किलो आहे, तर आपण किमान 4 ते 5 किलो तरी टाकावं, खतामध्ये मिसळून पेरावं. किंवा ठिबक असेल तर ठिबकच्या माध्यमातून ह्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर आपण ठिबकच्या माध्यमातून किमान 100 ते 150 मिली जे आहे ते कोराजन जे आहे ते आळवणी करायला पाहिजे. एक 200 ते 250 लिटर पाण्यात कालवून चांगलं ठिबकद्वारे जर आपण सोडून दिलं तर हे कांडी किडीची आळी जी आहे ते बंदोबस्त आपण त्या माध्यमातून करू शकतो.